नमस्ते माझे सर्व शेतकरी मित्रांनो आणि सर्व कांदा उत्पादक बांधवांनो, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल JUNNAR ONION EXPORTमध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आज तारीख आहे एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे महाराष्ट्रामधील सुप्रसिद्ध कांदा मार्केट यार्ड कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर दुय्यम बाजार आवार आळेफाट्याला. तर मित्रांनो, लिलावची सुरुवात थोड्याच वेळात होणार आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहूया आज कांद्याला काय बाजार भाव निघालेला आहे, कांद्याची काय परिस्थिती आहे आणि कांद्याची आवक किती आहे, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आळेफाटा मार्केटला नवीन कांद्याला आज भावात सुधारणा दिसून आलेली आहे. मित्रांनो, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, भरपूर शेतकरी आपला चॅनल पाहतात, पण भरपूर शेतकऱ्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब केलेला नाही. तर मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला घर बसल्या कांदा संदर्भात सर्व घडामोडी, कांद्याची बातमी आणि कांद्याचे लाईव्ह लिलावचे व्हिडिओ तुम्हाला घर बसल्या तुमच्या मोबाईलवर पाहता येणार. धन्यवाद. जय शिवराय.
रुपये दे व्यापाऱ्यांना दे मास. दोनशे रुपये, दोनशे एक रुपये, पाच रुपये, वीस रुपये, दोनशे एक्कावन्न, दोनशे एक्कावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, दोनशे साठ, पासष्ट, दोनशे सत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, अठ्याहत्तर.
एकावन्न.
हा.
सगळ्यांकडे पाहिजे.
इकडे पंच्याऐंशी झाले गावात. पंच्याऐंशी झाले इकडे, अठ्याहत्तर.
दोनशे नव्वद, एक्क्याण्णव, पंच्याण्णव, तीनशे रुपये. मंगेश पोट इकडे घ्या, इकडे घ्या. तीनशे रुपये, एक रुपया, दोन रुपये, तीन रुपये, पाच रुपये, तीनशे पाच रुपये, सहा रुपये, तीनशे दहा रुपये. बोला.
आम्हाला गाडी सांगितलेली.
हा, पहिलं जे ओपनिंग करा. दहा रुपये, अकरा रुपये, तीनशे बारा रुपये, तेरा रुपये, तीनशे चौदा रुपये, तीनशे चौदा रुपये, एक दोन, तीनशे पंधरा रुपये, तीनशे पंधरा रुपये मान यसो. पन्नास, साठ, सत्तर रुपये, सत्तर, शंभर रुपये, डी मार्के.
किंगू चार पाच पिशवी असते ना बोलते ती वरच फोडायची.
दोनशे रुपये, दोनशे एक रुपये, पाच रुपये, दोनशे दहा रुपये, अकरा रुपये, दोनशे पंधरा रुपये, दोनशे वीस रुपये. करेक्ट. एस एम दोनशे रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, दोनशे पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, दोनशे साठ, एकसष्ट, बासष्ट, सत्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, दोनशे नव्वद, तीनशे रुपये, तीनशे अकरा रुपये, तीनशे एकवीस रुपये. गुरुजी कुठे? हो साहेब.
नाही चालू.
एकशे ऐंशी रुपये, नव्वद रुपये, दोनशे रुपये, दोनशे एक, पाच, अकरा, दोनशे एकवीस, दोनशे पंचवीस गुरु, वीस, तीस, पस्तीस, पन्नास, साठ, सत्तर, शंभर, शंभर अरे जी मार्क, ऐंशी, नव्वद रुपये, शंभर रुपये, एकशे दहा, वीस, तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, साठ रुपये, एकशे सत्तर रुपये, डबल बरं एकशे ऐंशी करा, डबल आहे का? एकशे ऐंशी रुपये, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, पंच्याऐंशी, एकशे नव्वद, एकशे पंच्याण्णव, दोनशे रुपये, अकरा रुपये, ट्रिपल एक, दोनशे अकरा, दोनशे, तीनशे, तीनशे एक, दोन, पाच, तीनशे पंचवीस, तीनशे पंचवीस, यसो वीस, चाळीस, पन्नास, ऐंशी, शंभर रुपये, एकशे दहा, पंधरा, वीस रुपये, एकशे पंचवीस रुपये. ही मार्क. शेतकरी आहे आपल्या गाडीतले
निवडायला लागते बरं का. सोड पहिली पिशवी, सोड पिशवी आहे बाळू.
कोण रे? दोनशे रुपये, एक रुपये, पाच रुपये, दोनशे पाच, दहा, पंधरा, वीस, दोनशे पंचवीस, दोनशे पन्नास, दोनशे साठ, दोनशे एकसष्ट, दोनशे बासष्ट, एकाहत्तर, दोनशे पंच्याहत्तर, दोनशे ऐंशी, एक्क्याऐंशी, पंच्याऐंशी, पंच्याऐंशी वाले देऊ मामा. दोनशे आणि एकोणनव्वद रुपये.
बाळू मामा.
बी एम साठ, सत्तर, शंभर, बी मार्क, दोनशे रुपये.
बाळू मामा ये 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 ये
बी एम किती आहे? चार ना? मागचं बी एम कर.
ये ये वाच खाली वर.
बरोबर आहे ना?
शंभर एकशे ऐंशी रुपये, नव्वद दोनशे दहा पंधरा वीस एकवीस पंचवीस दोनशे तीस दोनशे चाळीस दोनशे पन्नास दोनशे साठ.
दोनशे दहा पंचवीस तीस चाळीस पन्नास साठ दोनशे. तुम्हाला लागते का मामा?
बी एम पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर एकशे वीस पंचवीस पन्नास एकशे साठ पासष्ट एकशे सत्तर रुपये एकशे सत्तर रुपये.
बी एम हां
बी एम करा, बी एम करा. फोन ना थोडी नको बाबा. पस्तीस रुपये पन्नास रुपये साठ सत्तर ऐंशी शंभर एकशे दहा रुपये बरं आहे. एकशे पंधरा एकशे वीस एकशे वीस रुपये एकशे वीस रुपये कर. बी एम मार्क
काय ना तेच म्हणतो.
चल पुढे चाला पुढे चाला
चला चला पुढं चला पुढं चला पुढं चला.
पुढे चाला बरं.
शंभर
पन्नास रुपये शंभर रुपये एकशे वीस तीस बत्तीस चाळीस पंचेचाळीस पन्नास पंचावन्न साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर हा दोन एकशे ऐंशी
चाळीस एकावन्न बी एम
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी एकशे पंच्याऐंशी
नव्वद
एकशे नव्वद करा पी एम करा. चला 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 शेट शंभर एकशे ऐंशी नव्वद दोनशे दोनशे अकरा पंधरा वीस पंचवीस दोनशे तीस दोनशे चाळीस. मामा साईज आहे त्याला.
बोलायचं तुला एक्केचाळीस
दोनशे एक्केचाळीस
पंचेचाळीस
दोनशे पंचेचाळीस पन्नास गुरु वीस तीस पस्तीस पन्नास ऐंशी शंभर
पन्नास दोनशे अकावन्न
दोनशे एक्कावन्न पंचावन्न साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर कांदे चांगले. दोनशे ऐंशी दोनशे नव्वद. हा कांदे चांगले वाढलेले चांगले.
करेक्ट
एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव दोनशे पंच्याण्णव. ए मंगो इकडे फोड इकडे बघत आहे. हा दोनशे पंच्याण्णव बोलायचंय. शहाण्णव रुपये सत्त्याण्णव रुपये तीनशे रुपये तीनशे रुपये तीनशे एक रुपया मागे.